भारतातील दुग्ध व्यवसाय हा वेगाने वाढणारा उद्योग आहे. देशातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्र राज्यात या उद्योगाची अर्थव्यवस्था मोठी आहे. या व्यवसायाच्या विस्ताराने ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळाली असून या व्यवसायाच्या सशक्तीकरणासाठी आणि त्यात काम करणाऱ्या घटकांना अधिक चांगल्या सुविधा मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन दुग्ध विकास मंत्री नामदार अतुल सावे यांनी केले आहे. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील अण्णा यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त गोदावरी खोरे सहकारी दूध संघाच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या गौरवपत्र वितरण सोहळ्यात नामदार सावे बोलत होते. कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमात होती. तर संघाचे अध्यक्ष राजेश अभय परजणे पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. काश्मीरमधील पहलगाम येथील हमल्यात तसेच गुजरातमधील विमान दुर्घटनेत मरण पावलेल्यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक राजेश आबा परजणे यांनी केले.
त्या जिल्ह्याच्या नेतृत्वासाठी आम्ही संधी देऊ. आज अनेक गोष्टी केंद्र शासनाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय, जसं अनुदान देण्याचा एक विषय आहे, दूध भेसळ जी तपासणी आहे त्याच्याकरता पण आम्ही आता यंत्रणा लावतोय. आमचा प्रयत्न असा आहे की नुसतं एफ डी ए नाही, पण जे दूध खात्याचे अधिकारी आहेत त्यांना त्याच्यामध्ये पॉवर देऊन त्यांना ते दूध भेसळ पकडण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये आळा आणण्याकरता आपला प्रयत्न आहे. लवकरच तो कायदा आम्ही आणणार आहोत. जेणे आता काय होते, तुम्हाला काहीतरी कंप्लेंट करायची तर तुम्हाला एफ डी एला करावं लागते, एफ डी ए यायला उशीर लागतो, त्यांना त्याच्यातली माहिती नसते. असे सगळे विषय आहेत, अनेक अडचणी माझ्याकडे आलेल्या आहेत. त्याचा लवकरच आम्ही कायदा आणणार आहोत किंवा जी आर काढणार आहोत की ज्याच्या माध्यमातून सगळ्यांना जे प्रायव्हेट डेअरीमध्ये प्रायव्हेट याच्यामध्ये त्यांना ज्या भेसळ वगैरे करतात त्यांच्यावर आळा आणण्याकरता आपल्याला हे प्रयत्न करायचं. महिलांना सक्षमीकरण करून त्यांच्या माध्यमातून ग्रुप हे करून जसं गुजरातचं नाव लोक घेतात, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पण त्या पद्धतीने आपण जमा करून दूध हे करून त्या पद्धतीने लवकरात लवकर आपण एक सहकार क्षेत्राला जास्तीत जास्त हे करून देण्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत. आज असे अनेक विषय जे आहेत जे मी तुम्हाला सांगितलं तसं आज देशाचे सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी तुम्हाला म्हणजे आताच विखे पाटील साहेबांनी त्याचा उल्लेख केला, नॅशनल कॉपरेटिव्ह डाटाबेस जो तयार करतोय आपण, आणि त्या डाटाबेसच्या माध्यमातून एक पोर्टल येईल ज्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकरी संस्थांना माहिती जिल्ह्यात भरण्यात येते येत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना जे काही आता जवळजवळ एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अकरा हजार प्राथमिक सहकारी दूध उत्पादक सहकारी संस्थांचं नोंदणी झालेली आहे आणि ती अजून वाढवून करण्याचा आमचा प्रयत्न आहे, ज्या माध्यमातून आज सगळ्या या दूध उत्पादक सहकारी संस्थांना ज्या सगळ्या फॅसिलिटीज आम्हाला द्यायच्या आहेत त्या सगळ्या आम्ही देऊ शकू. एकदा म्हणजे माननीय अमितभाई शहांचा प्रयत्न आहे की सहकार क्षेत्राला एकदा एक डाटाबेस तयार झाला तर केंद्र शासनाकडून ज्या काही नियमावली किंवा ज्या काही त्यांना मदत करता येईल त्या मदत करण्याचा त्याच्यामधला उद्देश आहे. आज आपल्याला माहिती आहे एन डी डी बी या सहाय्याने राज्यात जवळजवळ एकतीस मार्च दोन हजार एकवीस.
आणि या धंद्यामधून आपल्याला दुधापासूनच उत्पन्न आहे अशा प्रकारचा समज निर्माण करून फक्त तेवढ्यापुरतच नफा आणि तोटा याचा विचार करतो. पण त्याही पेक्षा पुढे जाऊन भविष्य काळामध्ये आपल्याला पुन्हा नैसर्गिक शेतीकडे वळावं लागेल आणि शेणाच्या माध्यमातून, मूत्राच्या माध्यमातून काही ऑर्गॅनिक औषधे तयार करून आपल्याला शेतीमध्ये त्याचे प्रयोग करायला लागतील, त्याची किंमत या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे दुधापेक्षा अधिक मिळेल. अशा प्रकारची परिस्थिती भविष्य काळामध्ये निर्माण करावी लागेल. त्याशिवाय शेतकरी सर्वाईव्ह होणार नाही. आणि रासायनिक पद्धतीने आपण शेती तयार करत असल्यामुळे रासायनिक पदार्थांमुळे आपल्या शरीरावर आणि ज्या ज्या कंझ्युमर लोकांनी त्याचा वापर केला त्यांच्या संपूर्ण खाद्यावर, त्यांच्या इमेजवर या ठिकाणी खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये रोगाचा प्रादुर्भाव हा या ठिकाणी समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यामुळे रासायनिक शेतीकडे डायव्हर्ट होऊन आपण पुन्हा एकदा नैसर्गिक शेतीकडे वळायला पाहिजे. एकच त्यामध्ये सस्टेनेबल फार्मिंग जर करायचं असेल तर दोन पैसे उत्पन्न जास्त मिळालं तरच या ठिकाणी शेतकरी त्याच्याकडे वळू शकतो, अन्यथा शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक विवंचनेमध्ये या ठिकाणी सामोरं जावं लागतं. त्यामुळे उत्पादन खर्च कमी आणि उत्पादक उत्पादकता, क्वालिटी उत्पादकता ज्याला आपण म्हणतो ती वाढवून आणि त्याचा दर या ठिकाणी जर वाढवला तर निश्चितपणे आपल्याला सस्टेनेबल सस्टेनेबल फार्मिंग करता येईल, व्यवस्थित फार्मिंग होईल आणि त्या फार्मिंगमधून शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील. अशा प्रकारचं नियोजन भविष्य काळामध्ये आपल्याला करावं लागेल.
मी भाषणही करणार नव्हतो, कारण की मी काय समस्या मांडू शकतो. सहा महिन्यापूर्वी अडीच वर्षापासून हे खातं आमच्याकडेच होतं आणि मग मी एखादी गोष्ट आपल्याला मांडली तर तुम्ही म्हणणार तू अडीच वर्ष काय करत होती. आणि हे खातं आपण आपल्या नेतृत्वाखाली अतिशय सक्षम पद्धतीने चालवाल ही अपेक्षा आहे. क्लिष्ट खातं आहे. मी माजी झालो याच कारणामुळे हे पण आपल्याला सांगतो.
संकल्पना चांगली होती, सॉफ्टवेअर डेव्हलप करून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करायचे. पण लोकसभा निवडणूक लागली आणि ते सॉफ्टवेअर हँग झालं आणि लोकांनी मला हँग करून टाकलं. आणि मग जेव्हा लोकसभा संपली तेव्हा जनार्दन पैसे यायला सुरू झाले आणि तेव्हा लोक म्हणले नाही नाही काय छान काम चालू आहे दुग्ध विकास खात्याचं, पण आता वेळ जी निघून गेली ती गेली. आणि म्हणून मी तर आपल्याला एवढं सांगू शकतो की मला तर फार वाईट अनुभव आहे, पण आपण एवढ्या वर्षाचा अनुभव या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या सगळ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आहे की निश्चित आपण या खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, दूध उत्पादक सर्व सभासदांना न्याय देण्यामध्ये यशस्वी ठराल. सहकार टिकला पाहिजे या दृष्टिकोनातून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी पावलं उचलले. सहकार्यता मंत्रालय सुरू केल्यानंतर माननीय अमितभाई शहांनी पहिली वेळ आहे की सहकारी साखर कारखानदारीमध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या सहकारी कारखान्यांना चार हजार कोटी रुपये आपण कर्ज वाटप एनसीडीसीच्या माध्यमातून केलं. तशाच प्रकारचं अनुदान जर आपण सहकारी दूध उत्पादक संस्थांना देण्यामध्ये यशस्वी झालो तर या सहकारी दूध उत्पादक संस्था टिकण्यामध्ये निश्चित यश मिळेल. आणि मला विश्वास आहे की आपल्या नेतृत्वामध्ये हा विभाग अधिक गतीने सहकार विभागाला, सहकारी दूध संस्थेला पुढे नेण्यासाठी कार्यरत राहील. मला
हे सगळं दूध उत्पादक शेतकरी नजरेसमोर ठेवून आपण हे सगळं काम करीत आहोत. आपण दुग्ध विकास मंत्री झाल्यानंतर साहेब आमची आपल्याकडून माफक अपेक्षा राहणार आहे. ह्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये स्थिरता येण्यासाठी आणि त्याला आश्वासित जीवन जगण्यासाठी जो काही दुधाचा दर आहे तो प्रत्येक वेळेस कमी जास्त होतो. विखे पाटील दुग्ध विकास मंत्री असताना सत्तावीस रुपये अधिक शासनाने कवच दिला होता, असं चौतीस रुपये शेतकऱ्यांना दर देत होतो. अनुदान रुपये आठ आठ रुपये अनुदान त्यावेळेस दिलं जायचं. आता ते अनुदान आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. पण माझी एक अपेक्षा आणि एक विनंती आपल्याला राहणार आहे साहेब, आपण जाणकार आहात, आपण एक उद्योजक सुद्धा आहात आणि म्हणून या शेतकऱ्याला जर स्थिर करायचं असेल, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला प्रगती करायची असेल तर मला वाटतं एक हमीभाव, स्थिर हमीभाव आपण शासनाने ठरवून दिला पाहिजे. आणि जे मापदंड सहकारी दूध संघांना आपण शासनाने लावून दिलेले आहेत तेच मापदंड जर खाजगीवाल्यांनाही लावले, विखे पाटील साहेब असताना राज्यातल्या सर्व सहकार आणि खाजगी दूध धंद्याची बैठक झालेली होती. माननीय बागडे नाना असतील, माननीय कोकाटे साहेब असतील किंवा आपले हरीश चव्हाण साहेब जळगाव दूध संघाचे अध्यक्ष, ते पण त्या बैठकीला होते. आम्ही त्यावेळेस मागणी केलेली होती का सहकार स्पर्धेसाठी तयार आहे, पण ती स्पर्धा करीत असताना एकीकडे तुम्ही सर्व सर्व निर्बंध सहकाराला लावतात आणि खाजगीवाल्यांना कोणत्याही प्रकारचा निर्बंध नाही. आणि म्हणून निकोप स्पर्धेसाठी जर गुणवत्तेच्या बाबतीत खाजगीला तेच निकष लावले तर मला वाटतं जे भेसळचं थोडंफार प्रमाण राज्यामध्ये जे काही आपलं होतंय त्याला पायबंद बसू शकेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचं जे काही उपलब्धी मिळाली पाहिजे तर मला वाटतं पशुखाद्याच्या संदर्भात विखे पाटील साहेबांनी सुजयने त्याच्यात पुढाकार घेतलेला आहे. पशु कारखाना उभा राहतोय, पण जर सर्व शेतकऱ्यांचं जे काही रॉ मटेरियल आहे, मग मका असेल, सोयाबीनचं वाया गेलेलं असेल, गव्हा गहू वाया गेलेला असेल, असे जे आहेत ते शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्या शासनाच्या मदतीने जर आपण एकत्रित केले आणि शासनाने जर ते पशुखाद्य शेतकऱ्यांना अल्पदरामध्ये उपलब्ध करून दिलं तर मला वाटतं ही जी काही लुबाडणूक आणि लोकांचा जास्त पैसा देऊन पशुखाद्य घ्यावं लागतं, मला वाटतं त्याला पायबंद बसू शकेल. सर्वांना शासन कवच देतं, पण दुर्दैवाने दूध धंद्याला नाही साहेब. ऊस उत्पादक, ऊस कारखानदार सगळे एकत्रित राहतात म्हणून शासन त्यांना सगळं कवच देतं, पण दूध धंद्याला सहकार दूध धंद्याला कुठं कवच मिळत नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून जर राज्यातल्या दूध धंद्याला आपण कवच देऊ शकलो तर मला वाटतं निश्चितपणे फायदा होऊ शकेल. आपल्या राज्यातले अनेक जाणकार पुढारी फक्त उपदेश करतात, अमूलसारखं आपलं राज्य का होत नाही, पण आपण दुर्दैवाने अमूलचं उदाहरण देत असताना आपल्याकडं आपण पुढं मागं पडतोय हे कोणी समजून घ्यायला तयार नाही. आणि म्हणून एन डी डी बीच्या माध्यमातून आपण आता महासंघ एन डी डी बीला चालवायला दिल्यानंतर गुजरात राज्यामध्ये अमूल एवढं मोठं का झालं तर तिथं फक्त सहकारच दूध संकलन करते, खाजगीला तिथं दूध संकलनाला परवानगी नाही साहेब. आपल्या राज्यामध्ये अनेक इतर राज्यातले दूध राज्यातले दूध लोक गोळा करायला येतात, आपल्याला तिथं शाश्वती नाही. दोन पैसे त्या शेतकऱ्यांना लालूच दाखवून दूध घेतात, बचत गटाच्या माध्यमातून घेतात. आणि म्हणून असं एक छत्राखाली जर आपण अंमलबजावणी करू शकलो तर मग तुम्हाला इतर राज्यांना दूध पाहिजे असेल तर मग आनंद आता एन डी डी बी चालवतोय, एन डी डी बीच्या माध्यमातून तुमची जेवढी मागणी असेल चांगल्या दर्जाच्या दुधाची ते आम्ही दूध पुरवठा आम्ही तुम्हाला करायला तयार आहोत. असं जर विचारधारा आपण अंमलात आणू शकलो तर मला वाटतं निश्चितपणे त्याचा फायदा होऊ शकेल.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.